इयत्ता पहिली, विषय मराठी, कविता बीज, कवी सुशील पगारिया. ऐकूया, गाऊया. इथं काय रुजत, मातीखाली निजत, पाण्याने भिजत. इथं काय रुजत, मातीखाली निजत, पाण्याने भिजत. इथं आहे इवलं सुरेखसं बीज, इथं आहे इवलं सुरेखसं बीज. एवढासा कोंब हळूच येईल वर, एवढासा कोंब हळूच येईल वर. सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. अंगाई गाणं वारा गाईल त्याला, अंगाई गाणं वारा गाईल त्याला. झुलता झुलता पानं येतील त्याला, झुलता झुलता पानं येतील त्याला. इवल्याशा रोपाचं झाड होईल छान, इवल्याशा रोपाचं झाड होईल छान. फुला फळांनी बहरेल रान, फुला फळांनी बहरेल रान, फुला फळांनी बहरेल रान.